गेल्या दिवसात काही अशा घटना शहरात घडल्या जिथं कि नशेच्या भरात काही मुलींना छेडछाड होणं त्याच्यावरनं वादविवाद निर्माण होऊन त्याला एक वेगळा जातीय धार्मिक असा रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला या गोष्टींना आळा बसणे आणि तसे शाळा कॉलेजेसच्या जागी गस्त वाढवणे पथक आणि चौकीची तिथं उपाययोजना करणं यासाठी आम्ही मान्य एस पी साहेब आणि आताच आपण डी वाय एस पी मॅडम यांना भेटून बोललेलो आहोत आणि त्या गोष्टींवर ते कारवाई करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे तसंच येणारा काळ सणावाराचा आहे आता त्यावेळेस आपण अजून जास्तीचं सतर्क राहणं गरजेचं आहे आणि कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स काय काय घेता येतील याबद्दल काही चर्चा केली नाही येणाऱ्या ना काळातल्या ज्या निवडणुका आहेत ग्रामीणच्या आणि त्यासोबतच शहर आणि तालुक्यातले मतदारसंघातले काही विकास कामाचे मुद्दे होते त्याबद्दल ते त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या जे त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे त्या माध्यमातून आम्ही काही प्रोजेक्ट राबवण्याची मानसिकता आहे बीडमध्ये शहरामध्ये त्याबद्दल चर्चा झाली मागच्या चार पाच दिवसांमध्ये आपल्या तरुण मुलीच्या उभा राहून छेडखानी केली जाते काही के ग्रुप्स आणि असंही आमच्या काही कारणावर कंप्लेंट झाल्या होत्या की एखाद्या तरुण आहे तर त्याला रस्त्यात एकटप बघून त्याला चाकूचा धाक दाखवून त्याला काही जुन्या धमक्या देणे जुन्या विषयाकडून धमक्या देणे आणि मुलींच्या छेडखानीचे प्रकार मात्र एका ठराविक ग्रुपकडून खूप वाढलेत आणि ही कंप्लेन सहसा कुणी देतलेत मुली घाबरतात आपल्या परंतु एका मुलीनी तशी डेअरिंग केली आणि ती कंप्लेन आम्ही तिच्याकडून करून घेतली आणि त्या कंप्लेंटनंतर एस पी साहेबांना आम्ही जेव्हा जे भेट घेतली तेव्हा सांगितलं की बाबा एक कंप्लेनवर तुम्ही ॲक्शन घेतली तर ह्या टोळक्यांना थोडा त्यांचा बंदोबस्त आपल्याला करता येईल आणि अजून मुली कंप्लेन द्यायला पुढे येतील कारण कसं आहे मुली तरुण वयातल्या असल्या आणि असं छेडकानी झाली आणि अंगावर येणे मारहाण करणे फॅमिली इथल्या लोकांना मारहाण करणे म्हणजे भयानक प्रकार चालू आहेत बी आणि काही ठराविक गटच हे कामं करतात त्यांच्याविषयी आम्ही चर्चा केली आणि अजून अशी आमची चर्चा झाली की बाबा मुलींसाठी जे आपलं दामिनी पथक होतं चिडीमार पथक होतं त्यांची गस्त थोडी वाढवा जिथे जिथे क्लासेस आहेत कॉलेजेस आहेत जिथे मुली एकटा येतात घरी अशा ठिकाणी त्यांची गस्त वाढवण्याची विनंती आम्ही केली आणि दुसरी एक विनंती आम्ही केली की जिथल्या जिथल्या चौक्या सध्या बंद आहेत पोलीस चौक्या जसं की राजीव गांधी चौक आहे आपली माळीवेस आहे परत अजून कुठले बंद आहेत बालेपीरची एक आहे बलभीम कॉलेजची एक आहेत अशा चौक्या बंद आहेत तर त्या तत्काळ सुरू कराव्यात असं निवेदन आम्ही दिलं आणि काही चौक्या आपल्याला आता नाळवंडी नाक्याला नवगन कॉलेज आहे तेलगाव नाका आदित्य कॉलेजचा एरिया जो सुमसान एरिया आहे तर अशा ठिकाणी पण चौक्याचं थोडंसं आम्ही मागणी केली तर ज्या चौक्या बंद आहेत त्या तत्काळ सुरू करा करतील करू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे एस पी साहेबांनी आणि डी वाय एस पी मॅडमनं पण आम्ही भेटलो तर त्यांनीही थोडंसं महिलांच्या प्रश्नाकडे मी तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेईल माझा पर्सनल नंबर मी सगळ्यांना देईन असं आश्वासन आम्हाला दिलं आणि एक वाईट ह्याचं वाटतं की असे जेव्हा घटना घडतात तेव्हा त्याला धार्मिक रंग दिला जातो आणि मॉब जमवला जातो मॉब जमवला की ज्या गरीब मुली असतात त्यांच्या घरचे साधारण मिडल क्लास लोक असतात त्यांना मॉबची भीती असते तर ही भीती नागरिकांच्या मनातून घालावावी असं आम्ही विनंती एस पी साहेबांना केली त्याला धार्मिक रंग देऊ नये आणि धार्मिकता याच्यात आणू नये कारण सगळेच नागरिक हे सेम असतात एकत्र येऊन सगळ्यांनी अशा गुन्हेगारी वृत्तीला आळा घातला पाहिजे ड्रग्जचंही प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ड्रग्ज घेऊन असे गुन्हेगार मोफाट सुटलेले आहेत आणि त्यांच्या अशा ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत तर ह्याही गोष्टी आम्ही काही निदर्शनास आणल्या